प्रचाराच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय नारायण राणे साहेब, मंत्रिमंडळातील माझे सहकारी आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, विधिमंडळातील माझे सहकारी प्रवीणजी दरेकर साहेब, नितेशजी राणे साहेब, मंत्रिमंडळातील ज्येष्ठ सहकारी आदरणीय दीपकभाई केसरकर, किरण भैया सामंत, अजितजी यशवंतराव, प्रमोदजी जठार, भाजपाचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेशजी सावंत, जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व्यासपीठावरील सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी, भाजपाचे पदाधिकारी, महायुतीच्या प्रत्येक मित्र पक्षाचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांच्या वतीनं या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपले नेते देवेंद्रजींचं मी मनापासून या जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि या जिल्ह्याच्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं पालकमंत्री या नात्यानं शब्द देतो की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब 4 जून नंतर होणारच आहेत. 400 पारचा नारा आपण दिलेला आहे आणि या 400 खासदारांमध्ये आमचे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार नारायणराव राणेसाहेब देखील असतील, हा शब्द या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांमार्फत मी आपल्याला देतो. साहेब, आजची निवडणूक आहे ही कोकणाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. माजी मुख्यमंत्री म्हणून राणेसाहेबांनी अनेक विकासाची कामं या कोकण पट्ट्यामध्ये केलेली आम्हाला सगळ्यांना माहिती आहेत. 2014 पासून आपण राज्याचे मुख्यमंत्री होता. आपण मुख्यमंत्री असताना देखील कोकणाला विकासात्मक न्याय आपण दिलेला आहे आणि त्यानंतर आता महायुतीच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या मार्गदर्शनाखाली अनेक विकासात्मक कामं या कोकण पट्ट्याला झालेली आहेत. सिंधुदुर्गचं विमानतळ असेल, रत्नागिरीचं विमानतळ असेल, सिंधुदुर्गच्या विमानतळावरनं विमानानं टेक ऑफ घेतलंय. पुढच्या वर्षीपासून रत्नागिरीच्या विमानतळावरनं देखील विमान टेक ऑफ घेणार आहे. एवढा निधी देवेंद्रजी आपण या कोकणाला आणि विशेषतः रत्नागिरी जिल्ह्याला दिलेला आहे. आपल्या संकल्पनेतल्या अनेक योजना या कोकणवासियांनी स्वीकारलेल्या आहेत आणि त्याच्यातनं अनेक विकासाची कामं या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेली आहेत. मला शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्ष या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मला विनंती करायची आहे की ही निवडणूक आपली स्वतःची निवडणूक आहे असं समजून आपण सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. या संपूर्ण परिसरामध्ये झालेली विकासाची कामं, केंद्र शासनाने केलेली विकासाची कामं, या राज्य आणि केंद्राच्या विकासावर आपण मतं मागणार आहोत आणि समोरच्यांकडे विकासात्मक सांगण्यासारखं काहीच नाही. दोन जाहीरनामे प्रसिद्ध झालेत. एक शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झालाय आणि एक उबाठाचा झालाय. शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सांगितलंय की काही विशिष्ट घटक जे आहेत, तरुण जे आहेत, त्यांना आम्ही 1 लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये देणार आहोत. परंतु सांगायला काय पैसे पडत नाहीत. त्यांना देखील माहिती आहे आणि त्यांना देखील खात्री आहे, 4 तारखेच्या मतमोजणीनंतर नरेंद्र मोदी साहेबच पंतप्रधान होणार आहेत. त्याच्यामुळे 1 लाख सांगितले काय, 2 लाख सांगितले काय, त्यांना काही ते द्यायचेच नाही आहेत. आणि उबाठाच्या जाहीरनाम्यामध्ये माझ्या विभागाचा उल्लेख केला गेलेला आहे. तसंच तर देवेंद्रजी, मी ज्यावेळी गुवाहाटीला गेलो तेव्हापासूनच त्यांचं प्रेम माझ्यावर जास्त आहे आणि म्हणून उद्योग खात्यातले सगळे उद्योजक हे परराज्यामध्ये गेलेत आणि ते आम्ही आणण्याचा प्रयत्न करणार आहोत, अशा पद्धतीचा जाहीरनामा त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे. पण कोकणातल्या तरुणांना देखील समजलं पाहिजे, आज जो हा लोटे परशुराममध्ये 3000 कोटीचा कोका कोलाचा प्रकल्प झाला, त्याचे खऱ्या अर्थानं प्रणेते जर कोण असतील तर ते देवेंद्रजी फडणवीस होते. 16 सालामध्ये हा प्रकल्प रत्नागिरीमध्ये आणण्याचा ठरलं. दुर्दैवानं सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर 2.5 वर्षामध्ये काही झालं नाही. देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. एका दिवसात कोका कोला कंपनीचे सगळे प्रश्न सुटले आणि 3000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही आपली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आली. त्याच्यामुळे गतिमान सरकार म्हणून काम करत असताना उद्योग आणण्याचं काम आम्ही काम करतोय आणि उद्योग घालवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मागच्या 2.5 वर्षामध्ये झालेलं आहे. साधं त्याचं उदाहरण आहे, पोलीस खात्यातले एक अधिकारी रजेवर जाऊन शिवसेनेचे पदाधिकारी बनले होते उबाठाचे. त्यांना पुन्हा एकदा प्रशासनामध्ये घेतलं, त्यांना सांगितलं की मला 100 कोटी रुपये मिळाले पाहिजेत आणि त्यांनी 100 कोटी रुपये मिळवण्यासाठी अंबानीच्या घराखालीच जिलेटिन ठेवलं. अशा पद्धतीची दहशत मागच्या 2.5 वर्षामध्ये निर्माण झाली आणि म्हणूनच मला असं वाटतं की जे उद्योजक परराज्यांमध्ये गेले हे खऱ्या अर्थानं जर पाप कोणाचा असेल तर ते उबाठाचं आहे आणि उबाठाच्या प्रमुखांचं आहे. पण सरकार बदलल्यानंतर परिणाम काय झाला? आजच्या तारखेला गर्वानं आणि अभिमानानं सांगतो की हा महाराष्ट्र राज्य, हा महाराष्ट्र माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली सलग 2 वर्ष परकीय गुंतवणुकीमध्ये 1 नंबरला आहे आणि तो असाच 25 वर्ष राहील याची देखील खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून आपली जी लढाई आहे मी साहेब मगाशी रायगडमध्ये देखील सांगितलं की मला असं वाटतं की उमेदवारा उमेदवारांमधली ही लढाई नाही, तरी नरेंद्र मोदी विरुद्ध कमकुवत असलेला राहुल गांधी यांच्या विरोधातली लढाई आहे. आणि मी एक अनुभव सांगतो, मी साहेबांच्याच सांगण्यावरनं, साहेबांच्याच नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दक्षिण कोरियामध्ये गेलो होतो. आणि दक्षिण कोरियामध्ये कशासाठी गेलो होतो, तर पुण्याचा हुंदाईचा जो प्रकल्प आहे तो चेन्नईला निघाला होता आणि तो चेन्नईला जाऊ नये यासाठी देवेंद्रजींनी मध्यस्थी केली होती. आम्ही त्या ठिकाणी गेलो, 6,000 कोटी आणायला गेलो होतो, येताना आम्ही 8,000 कोटी रुपये घेऊन आलो. पण येत असताना त्यांनी जे कारण सांगितलं ते महत्वाचं आहे. त्यांनी आम्हाला कारण सांगितलं की मागच्या 2.5 वर्षामध्ये असे काहीच प्रयत्न झाले नाहीत. मागच्या 2.5 वर्षामध्ये उद्योगमंत्र्यांकडे गेलो, मुख्यमंत्र्यांकडे गेलो की पहिले ते CSR वर बोलायचे, बाकी कशावरही ते बोलायचे नाहीत. तुम्हाला जमीन किती पाहिजे, तुम्हाला इन्सेंटिव्ह किती पाहिजे, याच्यावर मागच्या 2.5 वर्षामध्ये कधी चर्चा झाली नाही. परंतु मला अभिमान वाटतो सांगायला, मुख्यमंत्री आणि विशेषतः देवेंद्रजींनी जो पाठपुरावा केला होता त्या पाठपुराव्यानंतर आम्हाला तिथल्या व्हाईस प्रेसिडेंटनी असं सांगितलं की नरेंद्र मोदी साहेबांचं समर्थन करणारं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि म्हणून चेन्नईला चाललेला हुंदाईचा प्रकल्प आम्ही महाराष्ट्रामध्ये आणतोय आणि 8,000 लोकांना आम्ही आता रोजगार देणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की ही लढाई जी आहे ही पंतप्रधान पदाच्या उमेदवाराच्या संदर्भातली लढाई आहे. ज्यांच्या आघाडीला उमेदवार मिळाला नाही, ज्यांच्या आघाडीकडे पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही आणि आपल्या आघाडीकडे, आपल्या युतीकडे ज्यांनी आपल्या देशाचं नाव जगाच्या पातळीवर मोठं उज्ज्वल केलं त्या नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आपली लढाई आहे. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं, मी देखील एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली 3-4 मतदारसंघामध्ये होतो. पहिल्या फेजची जी निवडणूक झाली, पहिल्या टप्प्याची जी निवडणूक झाली, दुसऱ्या टप्प्याची निवडणूक आज होते. मला खात्री आहे कार्यकर्ता म्हणून सगळ्याच्या सगळ्या जागा या महायुतीच्या निवडून येतील आणि 7 तारखेला ज्यावेळी हे मतदान होईल तर ही जागा देखील महायुतीचीच असेल, हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. देवेंद्रजींचं पुन्हा एकदा जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि देवेंद्रजींना सगळ्यांच्या वतीनं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना आणि मित्रपक्षाच्या वतीनं शब्द देतो की सगळी लोक घर टू घर जाऊन प्रचार करतायत, त्याचा पाहिजे तर आपण अहवाल घ्यावा. आपल्याकडे गृह विभाग असल्यामुळे कुणी काही सांगितलं तर ते चालणार नाही याची देखील मला कल्पना आहे. आणि म्हणून सगळे कार्यकर्ते स्वतः उमेदवार असल्यासारखे या मतदारसंघामध्ये कामाला लागलेले आहेत. फार मोठ्या मताधिक्यानं राणेसाहेब लोकसभेमध्ये निवडून जातील हा पालकमंत्री म्हणून पालकमंत्री या नात्यानं मी आपल्याला शब्द देतो आणि सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की राणेसाहेबांना लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी कमळ या निशाणी समोरचं बटन दाबून फार मोठं मताधिक्य राणेसाहेबांना आपण मिळवून द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.